नवरात्रीसाठी आणि दिवाळीच्या लक्ष्मीपूजनसाठी आपण आज ही देवीचे चरण किंवा पावलं कराय कशी करायची ती पाहूया. ह्याच्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे आपण हे पेपरवर लक्ष्मीची पावलं अशी ड्रॉइंग करून घेतलेली आहेत आणि ती कट करून घेतलेली आहेत. आणि तशीच आपण त्याच आकाराचा मध्ये कार्डबोर्ड पण कट करून घेणार आहे आणि कागद किंवा कापड आपण जे घेणार असेल ते पण कट करून घेतलेलं आहे. सध्या मी इथं लाल कलरचं कापड यूज केलेलं आहे, पण तुम्ही वेल्वेटचं कापड किंवा पेपर घेतला तरीसुद्धा चालेल. असं तुम्ही कट करून घ्यायचं आणि असं कागद किंवा कापड जे आपण घेणार आहोत ते दोन्ही साईडला आपण लावून घ्यायचं. आता सध्या मी एका साईडला लावलं आहे, पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या साईडला पण लावू शकतो आपण. त्याच्यानंतर मी ही बॉल चेन आहे ना ती एका पावलाला लावली आणि दुसऱ्या पावलाला मी बॉल चेन आणि डायमंड चेन दोन्ही लावलेलं आहे. आता ही कशी लावलेली आहे ते मी तुम्हाला दाखवते. आता याला बॉल चेन लावलेली होती, आता मी तुम्हाला ह्याची डायमंड चेन लावायला दाखवते, कारण डायमंड चेन लावणं थोडंसं ट्रिकी आहे. हे एवढ्यासाठी की डायमंड चेन लावताना थोडीशी काळजी घ्यायला लागते, थोडं थोडं करत ते तुम्हाला प्रेस करायला लागतं, नाहीतर डायमंड चेन व्यवस्थित लागली जात नाही. अगदी व्यवस्थितपणे तुम्ही हा स्टिक लावून घ्या, सर्व बाजूला लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता आपण ही डायमंड चेन लावून घेऊया. आपण ही आत्ता पावलं करतो, ही बेसिक करतोय, ह्याच्यामध्ये तुम्ही बरेच व्हेरिएशन्स करू शकता. मी अजून पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला अजून वेगवेगळ्या प्रकारचे व्हेरिएशन्स पण दाखवीन, पण हा बेसिक आपण असं करून घेऊ शकतो आणि नंतर त्याच्यामध्ये सजावट आपण आपल्या आवडीनुसार जसं कुंदन नाहीतर सितारे वगैरे असे लावूनसुद्धा आपण करू शकतो. खूप सुंदर दिसतात हे केल्यानंतर. अलगद अलगद लावायचं आहे, थोडं थोडं लावल्यानंतर आपल्याला प्रेस करायचं, नाहीतर जर डायमंडची चेन जरासं थोडी जर टिल्ट वगैरे झाली की ते चांगलं नाही दिसत. सावकाश लावायचं आहे आपल्याला. आता ही पूर्ण लावून झाल्यानंतर एक्स्ट्राची आपण कट करून घेऊया.
आता आपली ही दोन्ही पण पावलांना डायमंड चेन लावून झालेली आहे. आता आपण ह्याची थर्ड लेअर जी आपण बॉल चेनची लावणार आहोत त्याच्यासाठी आधी स्टिक लावून घेतला आणि त्याच्या बाजूलाच लगेचच आपल्याला ही बॉल चेन लावून घ्यायचं आहे. खूप सुंदर दिसतं ते केल्यानंतर. आता आपले दोन्ही पण पावलं डायमंड चेन बॉल चेन लावून तयार झालेली आहेत. आता आपण फिंगर्सला पण बॉल चेन लावून घेऊया. तुम्हाला माझे हे व्हिडिओज कसे वाटतात तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला अजून माझ्याकडून काय काय बघायला आवडेल ते पण तुम्ही मला कमेंट करून सांगा. ह्याच्या आधी मी डेकोरेटिव्ह जयपुरिया दिवे पण बनवलेले आहेत, टी लाईट होल्डर, ते पण तुम्ही बघू शकताय आणि त्याच्यावर पण तुम्ही नक्की कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओमधले काय आवडलेलं आहे आणि कुठला आवडलेला नाही आहे भाग तो पण मला सांगितलं तरी चालेल, म्हणजे नेक्स्ट ह्याच्यामध्ये मी नक्की त्याच्यामध्ये काळजी घेईन. आपण अशा बल्क ऑर्डर्स घेतो, तुमची पण ऑर्डर असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. नवरात्रामध्ये आणि दिवाळीच्या आधी मी ती तुम्हाला कंप्लीट करून द्यायचा प्रयत्न करेन. आता आपण ह्याच्यामध्ये आज मी हे आरसे लावून स सजवते, पण तुम्ही या जागेला कुंदन लावू शकता, नाहीतर सितारे लावू शकता. आपल्या आवडीप्रमाणे आपण त्याची सजावट करू शकतो. पण हे मिनिमलिस्टिकमध्ये सुद्धा हे खूप सुंदर दिसतात. आणि ही अशी तयार केलेली पावलं आपण बाकी ठिकाणी देवाच्या इथं तर नक्कीच वापरू शकतो, पण बाकी आपण एक थाली जी बनवतो दे देवीच्या पुढे त्याच्यामध्ये पण ठेवू शकतो. कोरा कपडा वापरायचा कारण आपण हे देवीसाठी वापरणार आहोत म्हणून.
रेड कलरच्या ऐवजी तुम्ही ग्रीन, येलो कलरचे पण तुम्ही का क्लॉथ वापरला ना तरीसुद्धा खूप सुंदर दिसतं. पण आज माझ्याकडे रेड कलरचं कापड होतं म्हणून मी रेड कलरचं वापरलं आहे. आता आपले हे सगळे आरसे लावून झालेले आहेत. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण छान छान क्राफ्टच्या वस्तू पाहूया. नक्की माझ्या पेजला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you for watching. Happy Diwali.